व्हॉट्सअप वापरत असाल तर सावधान पोलिसांकडून आली आहे सूचना एका क्षणात होतय बँक खातं रिकामं बँक खात्यातून पैसे चोरले जातात व्हॉट्सअप वरून या एका विशेष प्रकारच्या फसवणुकीतून ज्या लोकांचं बँक खातं वेगवेगळ्या बँकांमध्ये आहे पोस्ट ऑफिस मध्ये आहे आणि त्यांच्या मोबाईल मध्ये व्हॉट्सअप आहे आणि व्हॉट्सअप तुम्ही वापरत असाल वरून मेसेज करत असाल व्हॉट्सअप वरून स्टेटस पाठवत हो असाल तर सावधान तुमचंही बँक खातं रिकामं होऊ शकतं पोलिसांकडून आली आहे सूचना आता कसं वाचायचं वरील ही नवीन फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला एका रात्रीत लाखो करोड रुपये लोकांचे गेलेले आहेत बँक अकाउंट रिकाम झाले आहेत तुमचं बँक खातं स्टेट बँक ऑफ इंडिया पोस्ट ऑफिस बँक ऑफ इंडिया कोणत्याही बँकेत असेल आणि तुम्ही व्हॉट्सअप वापरत असाल तर ही नवीन फसवणुकीच्या पद्धतीनं तुम्ही शिकार होऊ शकता आणि काही सेकंदाच्या तुमचं बँक खातं रिकामं होऊ शकतं वरून फसवणुकीचा हा जो प्रकार आहे याला अगदी शिकलेली सुशिक्षित लोक देखील बळी पडले आहेत व्हॉट्सअपवर एखादा मेसेज येतो व्हॉट्सअपवर एखादा फोटो येतो तुम्ही स्टेटस पाहता पण तुम्हाला काही कळायच्या आत तुमचं बँक खातं रिकामं आहे कशी ही पद्धत आहे ज्यामुळे व्हॉट्सअपवरून पैसे जात आहेत व्हॉट्सअपच्या माध्यमातून बँक खात रिकाम होत आहे फसवणूक होत आहे पोलिसांनी सांगितली आहे पद्धत जी प्रत्येक माता भगिनी पुरुषांना जाणून घेणं गरजेचं गर आहे तुमच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप असेल व्हॉट्सअपवर तुम्ही मेसेज पाहत असाल स्टेटस पाहत असाल मेसेज पाठवत असाल फोटो पाठवत असाल फोटो रिसिव्ह करत असाल तर कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पात्रा कारण की पोलिसांनी दिल्या आहेत सूचना होय पोलिसांनी सूचना दिलेल्या आहे व्हॉट्सअप वापरकर्त्यांसाठी खूप अर्जंट माहिती देण्यात आलेली आहे काही कळायच्या आत तुमचं बँक खातं रिकामं होईल त्यामुळे ही सूचना कृपया लक्षपूर्वक चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा तुमच्या आयुष्यातले दोन मिनटं तुम्ही या व्हिडिओला द्या कदाचित तुमचे दोन लाख रुपये वाचू शकता कारण की काही करायच्या आत एका क्षणात होतं बँक खातं रिकाम कसं होतं बँक खातं रिकामं व्हॉट्सअपच्या माध्यमातून काय काळजी घ्यायची आहे काय तुम्हाला ओपन करून पाहिजे आहे काय ओपन करून नाही पाहिजे आहे जर तुमची फसवणूक झाली बँक खात्याच्या संदर्भात व्हॉट्सअप वरून तर कुठे तक्रार करायची आहे कुठे पैसे मिळवायचे आहेत कारण की झालं काय उत्तर प्रदेश मधली एक महिला आहे तिला एक मिनावी नंबर मधून कॉल येतो पहा काय झालं त्या महिलेबद्दल त्या महिलेला कॉल येतो ती फोन उचलते फोन उचलते फोन चालतो फक्त वीस सेकंद ती पुढे विचारते की कोण बोलते कोणाचा नंबर पाहिजे काय आहे असा प्रश्न विचारते पुढून काहीच आवाज येत नाही वीस सेकंद नंतर फोन कट होऊन जातो फोन जेव्हा कट होतो फोन कट झाल्यानंतर तिच्या खात्यातून एक रुपये कट झाल्याचा मेसेज येतो एक रुपये कट झाल्याचा मेसेज झाला मग त्या महिलेला एवढं काही लक्ष देत नाही पण त्यानंतर तिच्या महिला काही क्षणात तिला काही करायच्यात नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये कट झाल्याचा दुसरा मेसेज येतो तसे टोटल एक लाख रुपयाचा चुना त्या महिलेला लागला आणि ती महिला आता बँक चक्रा मारत आहे का तर तिला हे माहिती नव्हतं आता ही झाली फोन कॉल करून करायची फसवणूक पण दुसरी वेगळी फसवणूक ठगांनी काढली आहे व्हॉट्सअपवरून पहा ठग हे फसवणूक करणारे जे जे भमते आहेत तर हे देखील वेगवेगळ्या पद्धती काढत आहेत आता तुम्हाला माहित आहे की तुम्हाला बँक तुम्हाला हे सगळं आहे की बँकेतून कॉल येत नाही तुम्हाला कोणाचा कॉल आला नाही एटीएम चे प्रश्न विचारले बँकेचे प्रश्न विचारले ओटीपी विचारला तर तुम्ही देत नाही जनता हुशार झालेली आहे पण ज्या लोकांनी नवीनच खाते उघडले आहेत की ज्यांना माहिती नाही किंवा हौशारी लोक जरी असले तर ते नवीन पद्धत काढतात व्हॉट्सअपवरची काय पद्धत आली पोलिसांनी दिली आहे सूचना पहा पोलिसांनी काय काळजी घ्यायला लावली आहे व्हॉट्सअप वापरताना नाही बँक खातं होईल खाल जो होतं काय एखाद्या अनोळखी नंबरवरून पहा घटनाक्रम कसा होतो लक्षात घ्या अनोळखी नंबरवरनं तुम्हाला एक मेसेज येतो हो आता आपली सवय आहे पहा बरेचसे आपले लोक गुड मॉर्निंग मेसेज पाठवतात गुड मॉर्निंग मेसेज एक फोटो पाठवतात किंवा एखाद्या शुभेच्छाचे त्या ठिकाणी फोटो पाठ पा ठक फार हुशार झाले आहेत एखादा सण आहे शुभेच्छाचा एखादा फोटो पाठवून देणार आता आपल्याला सवय असते शुभेच्छाचा फोटो आला ओपन करून पाहायचा एखाद्या त्या ठिकाणी गुड मॉर्निंगचा मेसेज आला तो ओपन करून पाहायचा किंवा एखादा बड्डेचा जो एखादा पोस्टर आलं फोटो आला ओपन करून पाहायचा ही आपली सवय आहे मग ठगांनी याचा फायदा घेतला पहा ठगांनी काही केलं एक विशेष केस मध्ये त्यांनी काही केलं की एक लग्न होतं आणि एका लग्नाची पत्रिका ठगांनी पाठवली अनोळखी नंबरून लग्नाची पत्रिका त्या ठिकाणी येते आणि पहा आपली सवय असते की कोणी आपल्याला एखादा फोटो पाठवला मग तो गुड मॉर्निंगचा असू द्या बड्डे विशेषचा असू द्या किंवा एखाद्या सणाच्या शुभेच्छा असू द्या आपण क्लिक करून ओपन करतो आणि तो पाहतो पण पाह पहा इथे सगळी गल्लत होते ते तुम्ही तो फोटो ओपन केला रे केला का विषय संपला तुमचं बँक खातं रिकाम होतं पोलिसांनी दिलाय सूचना पहा हा जो घोटाळा आहे हा घोटाळा रा, राजस्थान हिमाचल प्रदेश मध्ये मोठ्या प्रमाणात झाला आणि एका रात्रीत लाखो लोकांचे पैसे गेले पहा तुमचा फोन हॅक हॅक होऊ शकतो व्हॉट्सअपवर एखादी लग्नपत्रिका येते एखादा फोटो येतो मग तुम्ही या ठिकाणी त्याच्यावर क्लिक करता आणि तुम्ही क्लिक केला की तुमचा मोबाईल हॅक होतो लग्नपत्रिका पाठवणारी किंवा म्हणजे हे फोटो पाठवणारी व्यक्ती कोण आहे पार पार आपण ते फारसं पाहत पाहत बसत नाही आपण म्हणतो चला क्लिक करून पाहूयात काय विशेष होणार आहे पण हे क्लिक तुम्ही केलं व्हॉट्सअपवरून हे तुम्ही उघडताच हे जे तुमचा पूर्ण फोन आहे का त्या फोनचं सगळं नियंत्रण तो तिकडे बसणारा जो स्कॅमर आहे तिकडे बसणारा जो फसवणूक करणारा भामता आहे ठग आहे त्याच्या हातात जातं मग त्यावरनं ते तुमच्या मोबाईलमधले सगळे फोटो तुमच्या मोबाईलवर इन्स्टॉल सगळे गुगल पे फोन पे तुमच्या मध्ये आलेले सर्व संदेश तुमच्या मोबाईलशी जोडलेले सगळे बँक खाते याचं पूर्ण नियंत्रण त्यांच्या हातात जातं आणि पहा पूर्ण खातं तुमचं रिकाम होतं तुम्हाला कळत देखील नाही झालं असं की एका ठिकाणी एका व्यक्तीला लग्नपत्रिकाचा मेसेज पाठवण्यात आला हिमाचल प्रदेशमध्ये तसेच त्या ठिकाणी राजस्थानमध्ये देखील सेम घटना घडली लग्नाचं कार्ड पाठवलं हो लग्नाचे आजकाल आपण पाहतो की निमंत्रण आजकाल आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवतो हो, हो लग्न पत्रिकाचं निमंत्रण जे आहे तर ते पाठवण्यात आलं आता पहा हे जे निमंत्रण होतं तर ते त्या पुढच्या व्यक्तीने अपलोड डाउनलोड त्या ठिकाणी केलं ओपन केलं क्लिक करून ते केलं केलं काय झालं की त्या जो काय जे पाठवलेला फोटो होता त्यामध्ये एक विशेष फाईल एपीके नावाची फाईल पाठवली होती मुळातच तो फोटो नसून तो एक ऍप होत आणि त्या व्यक्तीला वाटलं ही लग्नपत्रिका आहे की त्याच्या मोबाईलवर ओपन झाली पण त्याच्याच खालोखाल एक विशेष ऍप त्याच्यामध्ये दडवलेलं होतं आणि ते ऍप त्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल झालं आणि इन्स्टॉल होता क्षणी त्याच्या मोबाईलचं जे पूर्ण नियंत्रण आहे ते त्या भामट्यांच्या हातात गेलं त्यांचं जो बँक खातं असेल त्यांचे फोन पे गुगल पे अकाउंट असतील त्यांचं बँक खातं जे आहे तर ते पूर्ण डिटेल गेले आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे त्या पुरुषाच्या त्या महिलेच्या खा खात्यामधून लाखो रुपये त्या ठिकाणी गेले पहा तर अशा पद्धतीने फसवणूक त्या ठिकाणी होत आहे तर आता काय काळजी घ्यायची पोलिसांनी त्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे तर एक गोष्ट इथे लक्षात घ्यायची आहे की मेसे व्हॉट्सअपवर कोणाचाही मेसेज आला पहा कुठलाही फोटो आला कुठलाही त्या ठिकाणी हे आले तर हे कोणाकोण आले हे पाहायचंय अनोळखी नंबरवरून मी तर म्हणतो मेसेज देखील तुम्ही पाहू नका बघायच्या आत डिलीट करून टाका कारण की आजकाल हे ठक फार हुशार झालेले आहेत तुम्ही लिंकवर क्लिक करत नाहीये पण तुम्ही फोटो ओपन करून पाहता हे आपली सवय आहे तर त्यामुळे नक्कीच अनोळखी नंबरकडून कुठल्याही गोष्टीचं तुम्ही हे करू नका दुसरी गोष्ट जर चुकून वाकून तुमच्याकडून जर कुठला घोटाळा झाला तुमच्या बाबत फसवणूक झाली तुमचे पैसे गेले तर एक नंबर आहे पहा भारत सरकारचा एक सायबर सिक्युरिटी क्राईमचा एक त्या ठिकाणी एक नंबर आहे एकोणीसशे तीस पहा एकोणीसशे तीस हा जो नंबर आहे वन नाईन थ्री झिरो एकोणीसशे तीस हा नंबर आहे तर या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे फसवणूक जर तुमच्या बाबत झाली कशी होऊ द्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून होऊ द्या कुठले लिंक क्लिक केल्यावर होऊ द्या किंवा कुठला फोन केल्यानंतर होऊ द्या एकोणीसशे तीनला कॉन्टॅक्ट करायचा आहे तुमचं बँक डिटेल तुमचं नाव सर्व गोष्टी सांगून द्यायच्या आहेत आणि त्यानंतर सरकारी यंत्रणा जी आहे तर ती कामाला लागून त्या ठिकाणी तुमच्या तक्रारीवर त्या ठिकाणी हे करू शकते काम करू शकते आणि कदाचित तुमचे पैसे तुम्हाला मागे मिळू शकतात तर व्हॉट्सअपच्या बाबत नवीन सूचना आलेल्या होती पोलिसांच्या माध्यमातून तर ती आपण दिलेली आहे तर नक्कीच तुम्ही जास्तीत जास्त लोकांना हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका कोणा एकाचा जरी फायदा झाला तरी खूप चांगलं होईल धन्यवाद